आज या ठिकाणी व्यायाम प्रसारक मंडळाची मीटिंग आयोजित केली होती. आज आपण जर बाहेर गेलं, 27 तारखेला मोठ्या कुस्तीचा दंगल धरणगाव शहरामध्ये होणार होता, परंतु नैसर्गिक हवामान अंदाज बघून आपण या सर्व पंचमंडळाच्या वतीने 2-3 दिवस पाणीचे सांगितल्यामुळे, अतिवृष्टीसारखा इशारा दिल्यामुळे आम्ही सर्व व्यायाम प्रसारक मंडळाचे संचालक मंडळ हा कार्यक्रम कुस्तीचा 27 तारखेचा रद्द करत आहोत आणि पुढच्या मंगळवारी 3 तारखेला 3 सप्टेंबरला मोठ्या प्रमाणावर हा कुस्तींचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावं असे मी विनंती व्यायाम प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष या नात्याने सर्व संचालक मंडळाच्या वतीने करतो आहे. धन्यवाद.
थोडंफार जे बोलला आहे त्याला माझा अनुवाद. आणि एक एक.